पुण्याच्या यवतमध्ये 2 गट भिडले, जोरदार दगडफेक, आक्षेपार्ह पोस्टवरून तणाव, पोलिसांचा लाठीमार. पुण्याच्या दौंडमधील यवतमध्ये 4 दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या कारणावरून तणाव निर्माण झाला होता आणि यावरून यवतसह दौंड तालुक्यात बंदचे आवाहन करण्यात आले होते. या दरम्यान काल भाजपचे नेते गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप तसेच किन्नर आखाड्याच्या प्रमुख जगद्गुरू स्वामी हेमांगी सखीजी या तिघांनी या ठिकाणी येऊन भाषणे केली. त्यांची पाठ फिरताच यवतमध्ये आज सकाळीच दंगल उसळली. यवतमध्ये काल गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप यांच्यासह इतरांची भाषणे झाली. त्यानंतर फेसबुकवर एक पोस्ट टाकल्याच्या कारणावरून पुन्हा तणाव निर्माण झाला. त्यानंतर आज थेट सकाळी बाजारपेठ बंद करून काही घरे, बेकरी, धर्मस्थळावर जमावाने हल्ला केला. यात काही दुकाने, घरांना आगी लावण्यात आल्याची घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि दंगल नियंत्रण पथक या ठिकाणी पोहोचले. त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर यवतमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. प्रतिमेची विटंबना झाल्याच्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला देखील अटक केलेली आहे. मात्र त्यानंतर परिसरातील वातावरण तणावाचं होतं. त्यातच फेसबुकवरील आक्षेपार्ह पोस्टची भर पडल्याने वातावरण हिंसक बनलं आहे. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं असून पोलिसांनी या ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केला आहे. आज यवतमध्ये आठवडी बाजार भरतो, त्या पण तणावपूर्ण परिस्थिती पाहता बाजार भरलेला नाही.
हो, आज 12 वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसाच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक, व्हॉट्सॲपवर एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता, म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला. इमिडिएटली तो तरुण आहे त्यांना पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतला आणि त्याच्या विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली. म्हणून त्याच वेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याच्याबरोबर आले होते त्याची मीटिंगसुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा. परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि एक इमोशन, हायटन्ड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले. रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि 15-20 मिनिटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला आव्हान केला, सिटीजन्सला आव्हान केला, काही लोकाला काही ठिकाणी थांबण्यात आला. अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला. सध्या गावात आपण आता उभे आहात. गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न सध्या नाही आहे, शांतता आहे. आणि नागरिकाला आव्हान आहे की असे प्रकारचे जर कोई र्युमर्स वगैरे येत आहे, जसा तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला, पोलीस आपला काम करत होती, तर तसे प्रकारे पोलिसावर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे, तुम्ही प्रामाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोलिसापर्यंत पोहोच करा. पोलीस आपला तपास करून त्याला लॉजिकल एंडपर्यंत घेऊन जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण केला ते सर्वांच्या त्यामध्ये त्रास होते. असा ना करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, असं आमचं नागरिकाला आव्हान.
Bureau report, SBN Marathi, Pune.